बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अजित पवार यांना जवळ करत एकनाथ शिंदे यांना दूर लोटण्याची देवेंद्र फडणवीस यांची रणनीती दिसत आहे, असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. दमानियांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपने एकनाथ शिंदे यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुठेतरी ते नाराज दिसत आहेत असा दावाही त्यांनी केला. तसेच आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत धनंजय मुंडे यांच्या चौकशीची घोषणा करून त्यांचा राजीनामा होईल अशी अपेक्षा असल्याचंही त्या म्हणाल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया वारंवार नवनवीन खुलासे करत आल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप होत असल्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. अंजली दमानिया यांनीही धनंजय मुंडेंविरोधात अनेक पुरावे समोर आणले असून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिले आहेत. अंजली दमानिया यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणासह विविध विषयांवर भाष्य केलं. राज्यातील राजकारणात येत्या 2 महिन्यात मोठे बदल होणार आहेत. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात जवळीकता वाढत आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांना बाजूला केलं जात आहे. भाजपने एकनाथ शिंदेंचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुठेतरी ते नाराज दिसत असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या योजना आता बंद केल्या जात आहेत. अजित पवार यांना जवळ घेऊन एकनाथ शिंदे यांना दूर करण्याची देवेंद्र फडणवीस यांची रणनीती दिसत आहे, असंही त्या म्हणाल्या. बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना भाजप खासदार तथा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आरोप झाले की लगेच राजीनामा घेण्याची पद्धत अत्यंत चुकीची असल्याची भूमिका मांडली आहे. या प्रकरणी त्यांनी काँग्रेसवर टीकेची झोड उठवत अशा पद्धतीने राजीनामे घेणे हा राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम असल्याचा आरोप केला आहे. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गतवर्षी 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली होती. या हत्याकांडात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणी बीडच्या सर्वपक्षीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण मुंडे यांनी या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच योग्य ते निर्णय घेतील असं सांगत त्यांची मागणी धुडकावून लावली आहे. या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण यांनी उपरोक्त टीका केली आहे. अशोक चव्हाण म्हणाले की काँग्रेसच्या काळात आरोप झाल्यानंतर अनेक मुख्यमंत्री आणि मंत्र्यांचे राजीनामे घेण्यात आले, त्यानंतर त्यांना चौकशीला सामोरं जावं लागलं. काँग्रेसची ही पद्धत अत्यंत चुकीची होती, हे माझं मत तेव्हाही होतं आणि आजही आहे. राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम त्यावेळेला झाला हे मी सांगू शकतो. राजकारणासाठी कुणाला बदनाम करण्यासाठी राजीनामा घेण्याचं सत्र काँग्रेसच्या काळात होतं. राजकारणात आरोप होतात, प्रत्यारोप होतात, हा राजकारणाचाच भाग आहे. पण केवळ आरोपाच्या आधारावर तत्कालीन काँग्रेसच्या काळात जे काही निर्णय घेतले गेले ते चुकीचे होते.
परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात सुरू असलेला मोर्चा शांत करण्याचं काम मी करत होतो, मात्र जितेंद्र आव्हाड यांनी केवळ रॉकेल टाकण्याचा धंदा येतो का, असा प्रश्न भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी विचारला आहे. मोर्चा शांत करण्याचा प्रयत्न मी करत होतो, मात्र जितेंद्र आव्हाड यांना महाराष्ट्र शांत राहिलेला नको का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील पोलिसांना माफ करा असं आवाहन करणारी क्लिप व्हायरल करत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आमदार सुरेश धस यांच्यावर टीका केली होती. त्याला धस यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. मुंबईला चाललेला लाँग मार्च मुंबईला येण्याअगोदरच नाशिकमध्ये थांबला, त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना पोटशूळ उठलं का, असा प्रश्नही धस यांनी उपस्थित केला. जितेंद्र आव्हाड यांना स्वतःला असं वाटत असेल की केवळ तेच फुले शाहू आंबेडकर वादाचे ठेकेदार आहेत, मात्र आम्ही सुद्धा त्याच विचारांचे आहोत, त्याच विचाराने आम्ही चालतो, अशा शब्दात धस यांनी आव्हाडांना प्रत्युत्तर दिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी परभणी प्रकरणात सर्वच बाजू सकारात्मक घेतली आहे, मात्र आव्हाड केवळ निगेटिव्ह का पसरवत आहेत, असा सवाल धस यांनी उपस्थित केला. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील संबंधित पोलीस निलंबित आहेत, त्यासंबंधी मी केलेलं वक्तव्य मोडून तोडून दाखवलं आहे. त्या पोलिसांवर निलंबनाची कारवाई करा असं मी म्हणालो होतो, मात्र ज्यांचा लाठीचार्जशी संबंध नाही, जे व्हिडिओमध्ये दिसत नाहीत त्यांना माफ करा असंही मी म्हणालो होतो. मात्र माझं पूर्ण वाक्य न घेता अपूर्ण वाक्यावर कालपासून ट्रायल चालवली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. Delhi anti corruption bureau ACB Aam Aadmi पक्षाच्या नेत्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची तयारी करत आहे. यामध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, मुकेश अहलावत आणि संजय सिंह यांचा समावेश आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एसीबीने पाठवलेल्या नोटीसला उत्तर न मिळाल्यास हे पाऊल उचललं जाऊ शकतं. जर आपने कोणताही प्रतिसाद दिला नाही तर एसीबी दिल्ली पोलिसांना पत्र लिहून या नेत्यांविरोधात कायदेशीर कारवाईची शिफारस करेल. यापूर्वी 7 फेब्रुवारी रोजी एसीबीचं पथक अरविंद केजरीवाल, खासदार संजय सिंह आणि मुकेश अहलावत यांच्या घरी चौकशीसाठी पोहोचलं होतं. केजरीवाल यांच्या घरी सुमारे 1.5 तास चौकशी केली, कायदेशीर नोटीस दिली आणि निघून गेले. दिल्ली निवडणुकीच्या निकालांच्या एक दिवस आधी केजरीवाल यांनी दावा केला होता की भाजप त्यांच्या आमदारांना आणि उमेदवारांना फोनवरून प्रत्येकी 15 कोटी रुपयांची ऑफर देत आहे. यानंतर भाजपने दिल्लीचे उपराज्यपाल VK Saxena यांना पत्र लिहून आरोपांची चौकशी करण्याची मागणी केली होती. एलजीनी तपासाची जबाबदारी एसीबीकडे सोपवली होती. नोटीसमध्ये एसीबीने केजरीवाल यांच्याकडून 16 आप आमदारांबद्दल माहिती मागितली होती, ज्यांना लाच देण्यात आल्याचा दावा करण्यात आला होता. याशिवाय या आमदारांच्या सोशल मीडिया पोस्टशी संबंधित माहिती आणि लाच देणाऱ्यांची ओळख देखील मागितली गेली. एसीबीने आप नेत्यांकडून आरोपांशी संबंधित सर्व पुरावे मागितले आहेत. रायगडमध्ये आज अजित पवारांनी डीपीडीसीची बैठक घेतली. मात्र या बैठकीला शिवसेनेच्या आमदारांची गैरहजेरी ही चर्चेचा विषय ठरली आहे. आम्हाला या बैठकीबद्दल माहिती नव्हती, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदारांनी दिली आहे. यामुळे महायुतीमध्ये अजित पवार यांनी फडणवीसांसोबत जुळवून घेतल्याचं दिसत आहे, तर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्थान देतानाच उपमुख्यमंत्री शिंदे यांना वगळण्यात आलं आहे.
यातच त्यांच्या काळातील काही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला, तर त्यांच्या मंत्र्यांवर सचिव कुरघोडी करताना दिसून येत आहेत. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील दुरावा वाढत चालला असल्याचं बोललं जात आहे. रायगड जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक झाली. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याची डीपीडीसीची बैठक झाली. ही बैठक ऑनलाईन होती. या बैठकीला मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीला एकनाथ शिंदे शिवसेनेचे एकही आमदार उपस्थित नव्हते. पालकमंत्रीपदाच्या वादावरून तिढा कायम असल्याचं यातून पुन्हा एकदा समोर आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील वैयक्तिक संबंधांमधील वाढत्या दरीची चर्चा मंत्रालयाच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा तीव्र झाली आहे. कारण शिंदे यांच्याकडे नगरविकास विभागासारखे महत्त्वाचं खातं असूनही त्यांचा राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात SDMA यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही. दरम्यान मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला निधी देण्यास होत असलेल्या विलंबाचीही चर्चा जोरदार सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात सुरू झालेली ही तिसरी मोठी योजना आहे, जी सुरू ठेवण्यास भाजप इच्छुक दिसत नाही. आनंदाचा शिधा योजना देखील अशाच प्रकारे अडकून पडली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी 20 कोटींची आवश्यकता. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली. त्यावेळी महायुती सरकारने या योजनेसाठी 30 कोटींचा निधीही दिला होता. त्यामुळे जुलै ते ऑक्टोबर 2024 दरम्यान सुमारे 6424 लोकांनी अयोध्येसह विविध धार्मिक स्थळांना भेटी दिली. परंतु निवडणुकीनंतर नागपूर विभागातील फक्त 800 लोकांना या योजनेअंतर्गत गया बिहार येथे जाण्याची संधी मिळाली. अयोध्या आणि पुरीसह विविध धार्मिक स्थळांसाठी एकूण 13 दौरे नियोजित आहेत, परंतु वेळेवर निधी न दिल्यामुळे त्याला विलंब होत आहे. सामाजिक न्याय विभागातील सूत्रांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत भविष्यात अधिक दौरे आयोजित करण्यासाठी सुमारे 25 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधीची आवश्यकता आहे. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी आरोपी पोलिसांना माफ करण्याची भूमिका मांडणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्याची मागणी भीम आर्मीने केली आहे. यामुळे धस यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. संविधानाच्या विटंबनेनंतर परभणीत दंगल उसळली होती. त्यानंतर पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक केली होती. त्यानंतर त्यांचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला होता. आंबेडकरी अनुयायांनी सोमनाथ यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचा आरोप करत आरोपी पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. या मागणीसाठी त्यांनी परभणी ते मुंबई लाँग मार्चही काढला होता, पण काही कारणांमुळे या लाँग मार्चचा नाशिकमध्येच समारोप झाला. यावेळी बोलताना सुरेश धस यांनी परभणी प्रकरणात पोलिसांची पुरती कानउघाडणी झाल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं योग्य होणार नाही, त्यांना मोठ्या मनाने माफ करा अशी अजब भूमिका मांडली होती. त्यांच्या या भूमिकेनंतर आता संताप व्यक्त केला जात आहे. विशेषतः भीम आर्मीने या प्रकरणी त्यांच्यावर थेट ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आमदार सुरेश धस यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी आंबेडकरी अनुयायांनी काढलेला लाँग मार्च चिरडला. हे एक मोठं षडयंत्र आहे. यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या प्रकरणी सुरेश धस यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी केली आहे.
कांबळे यांनी यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्रही लिहिलं आहे. आमदार धस यांनी आंदोलन चिरडून चुकीचं कृत्य केलं, त्यांना आंबेडकरी जनता सोडणार नाही. त्यांनी या प्रकरणी जाहीर माफी मागावी, अन्यथा आम्ही त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असंही ते यावेळी म्हणाले. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने गौरव होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान होणार आहे. सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींचा गौरव केला जाणार आहे. दिल्लीत नवीन महाराष्ट्र सदनात हा कार्यक्रम होणार असून यावेळी एकनाथ शिंदे यांचा देखील गौरव करण्यात येणार आहे. 5 लाख रुपये मानपत्र, सन्मानचिन्ह आणि शिंदेशाही पगडी असे महदजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराचे स्वरूप आहे. सरहद पुणे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आयोजित याच कार्यक्रमात दिल्लीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींचा गौरव केला जाणार आहे. दिल्लीत नवीन महाराष्ट्र सदनात 11 फेब्रुवारी रोजी हा पुरस्कार प्रदान समारंभ होईल. कार्यक्रमाच्या पूर्वी मराठी अभंगांसाठी प्रसिद्ध सरहदच्या शमीमा अख्तर यांचा अभंग गायनाचा तसेच मराठी गीत गायनाचा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे आणि पद्मभूषण राम सुतार प्रामुख्याने उपस्थित राहतील. महाराष्ट्रातील 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाच्या काळात चीफ मिनिस्टर ऐवजी कॉमन मॅन म्हणून काम करताना एकनाथ शिंदे यांनी राज्यातील गरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ युवकांसाठी कल्याणकारी निर्णय घेतले. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली होती. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या या कार्यकर्तृत्वाचा सरहद संस्थेकडून महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे.